आहे. मित्रांनो, आज आपल्याला शिकायचं आहे gem portal म्हणजे काय आणि जेम पोर्टलच्या माध्यमातून आपण आपला व्यवसाय कसा वाढवू शकतो आणि आपल्याला जर एखादी वस्तू जेम पोर्टलमध्ये विकायची असेल किंवा एखादी वस्तू आपल्याला ऑलरेडी आपल्या प्रोफाईलमध्ये ॲड असेल तर त्या वस्तूला आपण कशा पद्धतीने शासनाला सेल करू शकतो या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे. जर आपण चॅनलला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आपण आलेलो आहे gem portal म्हणजे गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेस. शासनाला ऑलरेडी खूप काही वस्तू लागत असतात, खूप काही सेवा लागत असतात. अगोदरची जी प्रोसेस होती तीन कोटेशन्स मागवा, दरपत्रकं मागवा आणि त्या पद्धतीने खरेदी करा. पण आता ही प्रोसेस डिजिटल असल्यामुळे आता गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेस म्हणजे gem portal, जेम पोर्टलच्या माध्यमातून शासनाने एक आदेश निर्गमित केलेला आहे की त्या आदेशाने सांगितलेलं आहे की आता तुम्हाला कुठलीही जर वस्तू मागवायची असेल आणि ती वस्तू जर या पोर्टलला उपलब्ध असेल तर तुम्हाला बाहेरील बाजारामधून तुम्हाला ती वस्तू खरेदी करता येणार नाही. तुम्हाला जर ती वस्तू खरेदी करायची असेल तर ती फक्त तुम्हाला जेम पोर्टलच्या माध्यमातून खरेदी करायची आहे. आत्ता आपण लॉग इन केलेलं आहे gem portal आणि जेम पोर्टलच्या लॉग इनमध्ये तुम्हाला दिसतंय डॅशबोर्ड, विवाद से विश्वास, markets, orders, bids, push button procurement, catalogue आणि इथे आपली प्रोफाईल्स. अगोदर आपण समजावून घेऊया डॅशबोर्ड. डॅशबोर्डमध्ये तुमचे पूर्णपणे ऑर्डरची समरी, आत्तापर्यंत तुम्ही काय काय सेल केला, कधी सेल केला, तुमची अकाउंटची व्हॅल्यू किती होती, तुम्हाला लोकांनी रेटिंग किती दिली, तुम्ही एखादी अशी ऑर्डर आहेत का ती ऑर्डर तुम्ही सप्लाय केलेली नाही आहे, त्या ऑर्डरची कॉस्टिंग काय, कशा पद्धतीने तुम्ही सप्लाय केला, त्याचा पूर्णपणे ट्रॅक रेकॉर्ड तुम्हाला ऑर्डर्स अँड पेमेंट या ऑप्शन्समध्ये दिसतो. त्यानंतर ऑर्डर्समध्ये बीड आर ए आहे, कॅटेगरी इन्साइट्स आहे, प्रॉडक्ट अँड सर्व्हिस आहे. तुम्ही कुठले प्रॉ प्रॉडक्ट इथे टाकू शकता, कुठले प्रॉडक्टला तुम्हाला सेल करायचं आहे, तुमचे किती प्रॉडक्ट इथे पब्लिश आहे, किती प्रॉडक्ट तुमचे रिजेक्ट झालेले आहेत. आता माझे इथे त्रेपन्न प्रॉडक्ट पब्लिश आहेत, त्यामुळे इथे त्रेपन्न प्रॉडक्ट दाखवत आहे मी. त्यापैकी हे प्रॉडक्ट आपण आता बघू की कोणकोणते प्रॉडक्ट्स मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. यामध्ये मी वेगवेगळे प्रॉडक्ट्स टाकलेले आहेत, त्या वेगवेगळ्या प्रॉडक्टची ते लिस्ट दिसते. आजही ते प्रॉडक्ट लाईव्ह आहे आणि मला या प्रॉडक्टच्या माध्यमातून भरपूर साऱ्या ऑर्डर्ससुद्धा मिळत आहे. तर तुम्हाला सर्व डिटेल्स या कॉलममध्ये बघायला मिळते. नंतर महत्त्वाचा कॉलम आहे बिड्स, लिस्ट ऑफ बिड्स. ज्यावेळेस gem portal आपल्याला तिथे समजतं तर जेम पोर्टल्समध्ये नेमकं काय होतं या बाबतीमध्ये भरपूर जण अजूनसुद्धा संभ्रमात आहे. नेमकं जेम पोर्टलच्या माध्यमातून आपण काय करू तरी काय शकतो, नेमकं डायरेक्ट ऑर्डर मिळते की TENDER भरावं लागतं. तर जेम पोर्टलमध्ये दोन प्रकारच्या बिडिंग्स असतात, दोन प्रकारच्या खरेदी आहे. पहिली खरेदी आहे डायरेक्ट परचेस, म्हणजे तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉडक्ट तुमचा जो आहे तर त्या प्रॉडक्टला तुम्हाला बीड करण्याची गरज नाही. तुमचा प्रॉडक्ट ऑलरेडी त्याच्यामध्ये जो ॲड आहे त्या प्रॉडक्टला डायरेक्टली गव्हर्नमेंट ऑर्डर देईल.
आणि त्याची किंमत आहे एक हजार ते पंचवीस हजार. म्हणजे पंचवीस हजार रुपयापर्यंत जर तुमचा प्रॉडक्ट याच्यामध्ये लिस्ट असेल तर गव्हर्नमेंट डायरेक्ट परचेस करेल. त्यासाठी तीन लोकांना, तीन कंपनींना त्यांना कम्पेअर करण्याची गरज नाही आहे. याला जर थोडक्यात सरळ आणि सोप्या भाषेत जर समजावून घ्यायचं तर आता मी एक स्टेशनरीची पेपर रिम जी आहे ती पेपर रिम आपल्या पोर्टलला इथे रजिस्टर्ड केली. एखादा शासकीय अधिकारी त्यांच्या पोर्टलमधून बघेल की या या गावामध्ये मला आता पेपर रिम पाहिजे आणि जर तुमचा रेट कमी असेल तर त्याला तुमची प्रोफाईल ॲटोमॅटिकली तिथे दिसेल. तुमच्याकडे भले दोन हजार पाच हजार रिम असतील पण त्यांना जर चारच रिम परचेस करायचे असतील तर नॉर्मली जर तीन तीन हजार रुपयाची जर त्यांना खरेदी करायची असेल तर त्यांना तिथे कुठल्याही प्रकारचं वेगळं ऑप्शन्स नाही आहे की तीन लोकांना कम्पेअर करा, कुणाचे रेट्समध्ये त्याच्यामध्ये घ्या, अशी घेण्याची काही गरज नाही. का? कारण ती पंचवीस हजारच्या आतली खरेदी आहे, त्यामुळे त्याला म्हणलं गेलेलं आहे ते डायरेक्ट परचेस. तर तुम्हाला सर्वप्रथम डायरेक्ट परचेसमध्ये जर यायचं असेल तर तुमचा प्रॉडक्ट जेम पोर्टलला लिस्ट असणं गरजेचं आहे. एकदा तुमचा प्रॉडक्ट जेम पोर्टलला लिस्ट झाला तर ॲटोमॅटिकली या लिस्टिंगमध्ये तुमचा प्रॉडक्ट इथे दिसेल. आता माझा लिस्ट आहे प्लेन कॉपियर पेपर. आता मी याला क्लिक करतोय. Automatically plain copier paper click केल्याबरोबर पूर्ण देशभरात प्लेन कॉपियर पेपर कुठे कुठे लागतोय तर त्याची रीतसर यादी मला इथे दिसते. बघा किती ऑर्डर्स आहेत. प्लेन कॉपियर पेपर इथे आहे एकोणपन्नास, इथे आहे वीस हजार, तेरा हजार. आता यामध्ये जर मला ही बीड जर भरायची असेल तर मी फक्त पार्टिसिपेट बटनला क्लिक करायचं, बाकीची पुढची प्रोसेस येणार. जर तो प्रॉडक्ट माझ्याकडे ॲड असेल तर ॲड असल्यानंतर ॲटोमॅटिकली मला तिथे पार्टिसिपेशनचं तिथे ऑप्शन्स येऊन जाईल आणि नंतर मला त्या बीडला पार्टिसिपेशन करता येईल. इतकं सोपं आणि सहज यामध्ये आपल्याला बीड करता येतं. आता यात महत्त्वाचा विषय असा आहे की जेम पोर्टलमध्ये जर तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टची खरेदीची तुम्हाला जर गव्हर्नमेंटच्या खरेदीमध्ये तुम्हाला जर पार्टिसिपेट करायचं आहे तर तुमची जी खरेदी होणार आहे त्या अगोदर तुम्हाला हे माहिती पाहिजे की गव्हर्नमेंटला नेमकं लागतं काय. मग आता हा पण एक प्रश्न आहे की गव्हर्नमेंटला लागतं काय, आपल्याला कसं माहिती आहे, मग ते कुठे शोधायचं. तर या मार्केट कॉलमला आल्यानंतर गव्हर्नमेंटला ज्या ज्या वस्तू लागतात त्या सर्वांना वस्तू तुम्ही इथे सर्च करू शकतात. सर्वच गव्हर्नमेंटच्या वस्तूंची तुम्हाला यादीसुद्धा इथे पाहायला मिळते. आता नॉर्मली इथे बघा टॅब वगैरे दिसत आहे, मोबाईल दिसत आहे, पॉवर बँक दिसते, एखादी मशीन्स दिसते, त्यानंतर कॉम्प्युटर आहे, प्रिंटर आहे, भरपूर सारे आयटम्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर जेम पोर्टलमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथे ते प्रॉडक्ट सर्च करायचे आहेत. मग तुम्हाला आयडिया येईल की नाही हा पॉ पोर्टलला प्रॉडक्ट चालू शकतो, मग त्या पोर्टल पोर्टलच्या प्रॉडक्टला आपण तिथे डील केलं पाहिजे. इथपर्यंतची माहिती तुम्हाला इथे समजता येते. नंतरचा ऑप्शन आहे कॅटलॉग. कॅटलॉग म्हणजे आल्यानंतर प्रॉडक्ट आणि सर्च ऑफरिंग या कॉलमला आल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड केलेला प्रॉडक्ट, त्याची किंमत चेंज करायची आहे, त्याचा स्टॉक चेंज करायचा आहे, अजून त्याच्या भरपूर साऱ्या गोष्टी चेंज करायच्या असतील तर या कॉलममध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व गोष्टी चेंज करता येतात. ज्यामध्ये तुम्ही किंमत चेंज करा, स्टॉक चेक करा, पूर्णपणे ह्या गोष्टी इथे तुम्हाला चेंज करता येतील.
तर हा झाला बेसिक विषय. पुढच्या विषयामध्ये आपण शिकू की GeM Portalला आपल्याला पार्टिसिपेट कसं करायचं आहे, काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि कशा पद्धतीने आपण GeM Portalला चांगल्या प्रकारे तिथे बीड करू शकतो. रजिस्ट्रेशनच्या पासून GeM Portalची एक मोठी बीड भरेपर्यंतची पूर्ण माहिती आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा